हरिओम. मी Dr Bhavna Chaudhari. Instagram आणि फेसबुकवरील हेल्दी वुमनहूड आणि हेल्दी प्रेग्नन्सी या विषयावर असलेले इंग्लिश व्हिडिओजला तुम्ही दिलेल्या भरभरून आणि अप्रतिम प्रतिसादाबद्दल खूप खूप धन्यवाद. गरोदरपणातील काही महत्त्वाचे विषय, तक्रारी यांना सोप्या भाषेत मांडण्यासाठी आपण आपल्या मायबोलीमध्ये जागरूक पालकत्व म्हणजेच माइंडफुल पॅरेंटिंग अशी व्हिडिओजची शृंखला घेऊन येत आहोत. आजचा विषय आहे मॉर्निंग रुटीन, म्हणजे तुम्ही दिवसाची सुरुवात कशी करणार. तर उठल्यानंतर बेडवर रिलॅक्स बसा. पहिले 30 सेकंद तुम्ही कृतज्ञता प्रार्थना म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रेयर म्हणावा. आभार माना स्वतःच्या निरोगी शरीराबद्दल आणि आपल्या गर्भातील बाळाबद्दल. त्यानंतर आपल्या मराठी संस्कृतीमध्ये दोन महत्त्वाच्या प्रार्थना सकाळी उठल्यानंतर म्हटल्या जातात. त्यातली पहिली प्रार्थना आहे, कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शन. त्यानंतर दुसरी प्रेयर आहे, समुद्र वसने देवी पर्वतस्तन मंडले, विष्णुपत्नी नमोस्तभ्यम पादस्पर्श क्षमस्व. याच्या जे अर्थ आहे तो डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेला आहे. तर ह्या प्रार्थनेने तुम्ही तुमची एनर्जी लेव्हल वाढवता आणि तुमचं मन हे पॉझिटिव्हिटीने भरून जातं. उठल्यानंतर तुम्ही तुमचं तोंड वगैरे धुतल्यानंतर जे भिजवलेली बदाम आहे, 5 ते 6 बदाम आणि अक्रोड तुम्ही घेऊ शकता. त्यासोबत तुम्ही पाणी घेऊ शकता. तुमच्या शरीरामध्ये पाण्याची, तुम्हाला गरोदरपणामध्ये पाण्याची अत्यंत गरज असते. 7 ते 8 जो प्रोलॉंग पिरियड तासांचा तुम्ही झोपलेले असता तर त्यामध्ये डिहायड्रेशन निर्माण झालेलं असतं. तर हायड्रेट केल्याने, पाणी पिल्याने तुमच्या एनर्जी लेवल पण चांगली राहते आणि तुमच्या बाळाच्या भोवती असलेलं जे ॲम्निओटिक फ्लुइड आहे ते पण मेंटेन राहतं. प्राणायाम, ओंकार, काही जेंटल स्ट्रेचिंग पोजेस तुम्ही करू शकता की ज्याच्यामुळे तुमच्या शरीरातील जो ताठरपणा आहे, स्टीफनेस आहे तो कमी होतो आणि कंबरदुखी सुद्धा कमी होते. काही वेळा तुम्ही निसर्गामध्ये थोडं वॉकिंगला जाऊ शकता. सूर्यनारायणाचं दर्शन तुम्ही रोज सकाळी घ्यायला पाहिजे. उगवत्या सूर्यापासून निघणारे जे सूर्यकिरण असतात त्यामध्ये तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी ची निर्मिती होते आणि सन गेझिंग हा जो सुंदर असा कन्सेप्ट आहे ज्यामध्ये आपण सूर्याकडे, उगवत्या सूर्याकडे जेव्हा बघतो तेव्हा परत आपली जी बॉडी आहे ती चार्ज होते आणि आपल्या शरीरातील ऊर्जा वाढते. मग कुठले प्राणायाम करायला पाहिजे, कुठले योगा पोजेस याचे आपण डिटेल व्हिडिओज पुढे बनवणारच आहोत. सकाळचा वेळ हा असा वेळ आहे ज्यामध्ये तुम्ही most of the time energetic असता. तर त्यावेळेस जर तुम्ही तुमची क्रिएटिव्हिटी म्हणजे तुमच्या हॉबीज जर डेव्हलप केल्या तर त्याने तुम्हाला जास्तीत जास्त आनंद मिळतो आणि तुम्ही तुमच्या मेंदूमध्ये एन्डॉर्फिन्स तयार होतात, म्हणजे तुम्ही आनंदी राहता. तर हॉबीज म्हणजे चांगली पुस्तकं वाचणे किंवा गार्डनमध्ये काम करणे, चित्र रंगवणे, जेही काही तुम्हाला हॉबीज आवडत असेल ती तुम्ही मॉर्निंगच्या वेळेमध्ये त्याची प्रॅक्टिस करू शकता. मराठीतील हा कन्सेप्ट तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. काय न्यूट्रिशियस ब्रेकफास्ट किंवा नाश्ता तुम्ही गरोदरपणामध्ये करायला पाहिजे आणि व्हेरायटी पण असली पाहिजे, त्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की बघा.